तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आता झालो शर्तींच्या चाललो घरी. आज थर्टी फर्स्ट आहे, तर पार्टी आपली जोरात आज घामाघूम झाले. आता मस्त आहे. चिकन आणायचं ना? चिकन आणायचं आहे. किती? तीन किलो ना?
ना
अरे तुलाच लागेल तीन किलो.
किलो
तुला तिघाला तीन किलो लागणार आहे चिकन.
वा नाही जो.
हा ठीक, चल पार्टी आहे. येतं ना? चल चल चल, पटकन यायला आली तुला. आयला योगराज भाई इंस्टाग्राम वन.
फोन कर, फोन कर सांगतो ना, उचलील कोण?
हो माझा केलं ना फोन बरोबर.
बरोबर बरोबर ठेवू मग सांगते का?
अरे कहना क्या चाहते हो?
ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
लयच ना मम्मा माशी झाली.
नाही बोललो गाईस, सगळं रेडी झालेलं आहे, तर बघू शकता.
तर मित्रांनो, आता आल्या सवन फार्म हाऊसवर, पाहू शकता तिथं आपलं सगळं सामान आणले आणि यान चिकन आहे. तर आपल्यासोबत अजून एक मित्र आहे, कुठे गेला? इथं होता. अरे इथं होती, कुठे गेली? कुठे भेटली इथं गाडीची खालती आहे माझी लपले. आली आली आली. अरे कालो काय पूर्ण संपूर्ण बघा. तर मित्रांनो या आता आणले नीता इथं लावू दे बरोबर. अवकलीचे आले हो नर.
हम्म.
ए शोभन बस का आवरी गॅप बस ना.
बस बस.
तर बोलशील तू असताना तसताना तुला माहित नाही. पाठी आहे ना आता यांना टाकायला. मित्रांनो पाहू शकता आपला सेटअप रेडी झाले बार्बेक्यू साठी. पाटी बिटी आणल्या आणि तिथं आणताना अजून पाटी ती बघा जमा करताना पाटी. तर आपला चिकन आहे. हा मग चालतील ना मग आण ना. पेटवून द्या फक्त, मला पेटवता नाही. <laughs>
ना ना आंब्या नाग ना हे बघ कुठे येते बघ ना त्यासाठी बाटले नाग द्यायला घेतले.
हा
पहिले तिकडे करणार होतो बरं आंबे ना यायला लागेल उमरी इकडं.
सरी दे ना.
ये चालेल जायला बरोबर बरोबर नाही
आयला या फ्रीजची झाली जेवलेले.
एक नंबर आयडिया नीट पूर्ण धार.
ए बोटांग घुसला का नीट?
नीट राहा.
आला आधी माहित असं तुम्ही आज तर ते दुसरी नसती आणली, दोन होत्या. आम्हाला तर
मी इथे बघवतो बाई इथं असतील
या नेल्या चोरल्या कोणतरी
आम्हाला बुजतच नाही, फक्त तो आम्ही ऑप्शन म्हणून आणलेला.
काय ते ना चोरले म्हणजे इथे पार्ट्या करतात ना गावाची पोरं.
आपल्या जुन्या. हम्म.
अरे भंगार
चालतं झा तुम्ही तिथे ठेवा ना घेतल्यासारख्या.
भंगार
यो टॉप बघ. तुम्ही काय करायला आणले तुम्ही काय करायला आणले काय करायला?
टोप आहे, टोप आणले भरून डीप फ्राय.
चल पुढचा पुढचा जे आला टोक लावला गोप्याचा नाही
चल.
बोट संपला का? बोट फारेल तो.
जेवणा काही
हम्म.
पुढचा टोक बघ, आता लावला त्यांनी.
भाई या बदल चल नाही बाई इकडे टो टो टोकी ठेव इकडे जागा इकडे जागा ठेव धराला हे इकडे सरको सरको त्या टोकीवर सरको त्या टोकीवर.
अजून एक आई झाली जाम टाईट.
हा बस हा असं ठेव. अजून सरपडले तरी चाललेच ना व्या कारण इकडे तापली जागा चुकती आहे इकडे मेन फिरवायला जागा पाहिजे ना आपल्याला.
राहून दे मग ना जागा फिरवायला
इकडे
पहिले फाटली हे
पिरिकची झाली बोलत पिरिकची ना
पिरीचीच झाली वाटते.
फेरीचीच वाट फेरीचीच वाटते ही.
ना मशीन फिरवायची आहे ती
ते कसं या कामा मागचं ना ते नगरला माहीत प्रीती झाली.
हम्म
हा जास्त लावून मी पाहिजे ना तरी इथे लक्ष ठेव
हम्म या साईडला आगत नाही लागली.
त्या ना
कागदाचे.
थोडी सरको ना इकडे मग झाली का सरको
अरे तिकडे टच करतो बैल
चला
ना झाली कसं सरको ना वर तिकडे राहून त्याचा काही ना सरको झाला
आहे
चिमटा बघ ना
तुमच्या कुठे गेला यो
सरको बारीकशी नॉर्मल बा.
मला
आता कसं
मस्त लावला तयार. आता यांच्यावरती डबल गाईज झालेला आहे. आता पाहू शकता एक एक पीस कसला कडक दिसत. कारूया
करूया
कारूया चटक लागतं.
तुम्ही असेल तर मला ना
शिजल्यान बघ कसलं डायरेक्ट भुसा शिजल्यान जाम भारी.
हम्म आगच पावर पडू ना.
लाशात कर ना असंच कर ना खालती पडतीला.
एक नंबर शिजल्यान मस्त खतरनाक गाईस.
हव्या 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 भाऊ भाऊ
पाहू शकता पाहू शकता पाहू शकता झाले आपला बार्बेक्यू. चिप्सा पुऱ्या बिऱ्या आणल्या.
जाप ना आपला भाषेत जाप ना इझी कौल फ्राय
आपला थनसा बिनसा बनले. कौल फ्राय ना केला, बार्बेक्यू केले. हे बघा इथं सगळा साईडला ठेवला.
ते कोणला आणलं घेऊ
आता शवनी काय आणले मसाला का मसाला टाक थोडासा वरती. मीठ कुठं आपला मीठ आता जे असा असा
अरे हातांजे ना शवण्या अरे हातांजे बैल अरे
राहू जे मीठ कुठं?
बरोबर टाकता जाप ना तो त्या पार्ट्या करून दमलो भाव्या असा बारीक बारीक
मीठ पण होता ना पुरीन.
मीठ कुठं
मीठ कुठं? तो मीठ
त्यामध्ये असेल
मी ठेवतो कोण
मीठ तो परले आले तुफान किती बारावी पास होणार आहो नक्कीच.
आण ना
नक्की ना
शवनला बस ना अर्धा घालास बस झाला.
अर्धी वाटली मी पिन तरी
शेजवान हा शेजवान
पहिला थंडा तो
यो भावेश ना बी ना उपास ना. हा चालेल चालेल.
खोकला आले
कोकला
ठाण्याचा असतो उपास
ढाकण लाव. शेजवान टाक त्यानं.
याने टाकणार टाकशील त्याने टाकतं.
शेजवानची पण खाऊ मग मजा येईल. टाक अक्की अक्की लागेल.
बस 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 आखी टाकलं डायरेक्ट डायरेक्ट कपल
अरे लावरी जा
तुला माहित तुम्ही आणले
तू पा, पाणी टाकते.
म्हणून यो खायला पेटला आपला.
म्हणजे अशी खायची,
ठोक नाही इथं, ठोक नाही इथं, साईडला ठोक.
अशी खायची.
ठोक नाही का साईडला?
अरे ठोकून गे शून्य.
ठोकते ते मी नाही इकडं. आता बघू मग एकदा मा- माझा ट्राय करू. कसं मन तर करावंच लागतं ना.
आवरा दोन घंटे बार्बेक्यू करू होतं, तर आता खाऊन बघूया कसं लागतं.
अरे
ठीक आहे, चल.
बाबा एक नंबर. रोज बावीस खाऊन टाकायचं.
या क्या सांगत?
पाहू शकता एकदम हरका ठेवले दोन तीन शवनी आका कपोला लास्टला ते पुरं बघा. तर मित्रांनो कपोला अक्का टाईट झाले एकदम, पट तुटला भावेश आहे, पाहू शकता. शवन पण आहे आपल्यासोबत ना, तो ना दिसणार, तो लाज लाजालू आहे खूप.
तिकडे दाखव.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग? तर नवीन नवीन वर्ष आहे, वाजले किती आता?
आज दहा वाजले.
टाईम अजून बारा वाजेपर्यंत इथंच थांबायचं आपल्याला.
दहा वाजल्यान दहा वाजल्यान आता दोन घंट्यान होईल नवीन वर्ष. तर नवीन वर्ष नवीन सुरुवात पण करूया आपण. तर आपण हा तो तिघं एकत्र बसून नवीन वर्षाची
तिघं एकत्रच बसून करू आपण.
काय करायचं तिघ एकत्र बसून?
नवीन सुरुवात करू. तर
बारा वाजेपर्यंत इथंच बसायचं.
असा असा
ओके ओके. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग
नवीन वर्षाची सुरुवात एकत्रच करायची.
असा असा फाटांग बाजू लागलो.
बोलू
हा बोल बोल.
कडे जाऊन फाटांग बाजू.
पटांगणा स्काय शॉट मारू डायरेक्ट.
हा.
ठीक आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सगळं करा.
आणि लक्ष ठेवा,
तर चला.
लक्ष ठेवा.
लांब थांब घुसला जे तिकडं बस झालं याला.